तर बघा काय बातमी आहे. देशभरातील शिक्षकांना आपली नोकरी वाचवण्यासाठी तसेच नव्याने शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता म्हणजेच TET बंधनकारक करण्यात आले आहे. सुप्रीम कोर्टाने नुकताच निकाल दिलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात येऊन कार्यरत शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. संघटनाकडून शाळा बंद आंदोलनसुद्धा पुकारलं गेलं आहे. त्याआधीच हा मुद्दा लोकसभेत मांडला, मोठा गाजला आहे. TETचा प्रश्न लोकसभेत मांडत केंद्र सरकारकडे महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आली आहे. देशातील शिक्षकांच्या एका प्रश्नाकडे गंभीरपणे पाहणं आवश्यक आहे. 25 लाख शिक्षकांचे भविष्य यावर अवलंबून आहे. TET ही टेस्ट शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर सुरू झाली. देशभरातील 53 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या सर्व शिक्षकांना ही टेस्ट द्यावी लागेल असा निर्णय सरकारने घेतला. आता आज 25 लाख लोकांचे भविष्य, विद्यार्थ्यांचे भविष्य, भवितव्य यावर अवलंबून आहे. काही जण कोर्टात गेले आहेत. ही टेस्ट उत्तीर्ण झाल्यास संबंधित शिक्षकांना बडतर्फ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. हा विषय कोर्टात गेल्यामुळे एक डेडलॉक निर्माण झाला आहे. तसेच हे सर्व शिक्षक आपल्या आपल्या स्थानिक भागात आवश्यक टेस्ट पास होऊन शिक्षक बनले असे त्यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारने या शिक्षकाच्या बाजूने कोर्टात जावं, कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करून केंद्र सरकारने शिक्षकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी घ्यावी आणि त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता या मागणीची दखल घेत केंद्र सरकार घेऊन शिक्षकांना दिलासा देणार का याकडे सगळ्या शिक्षकांचे लक्ष लागले आहे. दरम्यान TETच्या प्रश्नासह विविध मागणीसाठी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळासह विविध संघटनांनी राज्यात शाळा बंद आंदोलनसुद्धा पुकारलं होतं. शिक्षण विभागाने आंदोलकावर कारवाईचा इशारासुद्धा दिला होता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.